नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, अंदाजपत्रकात संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातली तरतूद करण्यात आली, पैसे वितरणाचा GR पण आला, तरी पण लाभार्थ्यांना पैसे का मिळत नाही, तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकं कळणार आहे की नेमके पैसे कुठे अडकलेले आहे आणि लाभार्थ्याच्या खात्यावर या योजनेचे पैसे का मिळत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, आपण रोजच कॉमेंट्स करून विचारत आहे की या योजनेचे पैसे आमच्या खात्यावर कधी येणार आहे. तर या संदर्भात मी मागील GR पण काही शोधत होतो, नेमकं हे पैसे जमा होत असताना काय काय अडचणी आहे, तर त्या रिव्ह्यू घेण्याचा मी प्रयत्न केला. तर त्यामध्ये मला असं दिसून आलं की या योजनेसंदर्भातला काही जो काही GR आलेला आहे पैसे वितरणासंदर्भातला, तो एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस ला GR आलेला आहे. आणि या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे अगोदर तेही बघू आपण, आणि पैसे आता नेमके कुठे अडलेले आहेत तेही समोर बघणार आहोत आपण. तर बघा मित्रांनो, या GR मध्ये काय म्हटलेलं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील सर्वसाधारण लाभार्थ्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता अनुदानाचे वितरण, म्हणजे चोवीस पंचवीस या वर्षाकरता अनुदानाचं वितरण करण्यासंदर्भातला हा GR महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. तर या GR मध्ये नेमकं पुढे काय म्हटलेलं आहे, काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला त्यामध्ये बघायच्या आहे, म्हणजे आपल्याला क्लिअर होऊन जाईल की आपले पैसे नेमके कुठे अडकलेले आहे. तर त्यासाठी आपण खाली जाऊया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये सर्वसाधारण लाभार्थ्याकरता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंमलबजावणीसाठी एक हजार कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, संजय गांधी निराधार योजनेसाठी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी एक हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि पुढे बघा, सदर योजनेसाठी मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीत आठशे चौदा कोटी चौऱ्याहत्तर लाख सात हजार नऊशे चोवीस इतका निधी संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये सर्व जिल्हाधिकारी यांना वितरित करण्यात आलेला आहे. आणि बघा, या ठिकाणी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना हा निधी महाराष्ट्र शासनाकडून वितरित सुद्धा करण्यात आलेला आहे. म्हणजे अडचण आता अशी आलेली आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दोन हजार चोवीस पंचवीसचा जो काही निधी आहे तर तो वितरित करण्यासंदर्भातला GR पण काढलेला आहे आणि त्यानुसार हा जो काही निधी आहे तर तो प्रत्येक जिल्ह्याचे जे काही कलेक्टर आहे, जिल्हाधिकारी आहे त्यांच्याकडे हा निधी वितरित सुद्धा केलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, त्या अनुषंगाने सर्वसाधारण लाभार्थ्याकरता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी माहे जुलै दोन हजार चोवीस या कालावधीच्या खर्चासाठी मंजूर केलेली रक्कम एकशे पंचवीस कोटी पंचवीस लाख ब्याण्णव हजार शहात्तर या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्रामध्ये वितरित करण्यात शासनाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. आणि यासाठी जुलैचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता वितरित करण्याची मान्यता सुद्धा या ठिकाणी गव्हर्नमेंटने दिलेली होती. तसेच पुढचे जे काही हप्ते आहे तर त्या संदर्भातलं सुद्धा नियोजन गव्हर्नमेंटने या ठिकाणी केलेलं होतं आणि त्या संदर्भात बजेटमध्ये याची तरतूद पण केलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. आणि हे सगळे पैसे जिल्हाधिकाऱ्याकडे वर्ग करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, असं असताना आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दोन हजार चोवीस पंचवीस साठी हे सगळे पैसे प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याकडे जमा केलेले आहे, वर्ग केलेले आहे, वितरित केलेले आहे. असं असताना लाभार्थ्यांना हे पैसे का मिळत नाही, तर हा मोठा प्रश्न आहे. परंतु मित्रांनो, हे लक्षात घ्या की मागील सत्तावीस तारखेपासून सत्तावीस अकरा चोवीस पासून अनेक जिल्ह्यामध्ये लाभार्थ्याच्या खात्यावर हे पैसे जमा होताना आपल्याला दिसून येतात. त्यामुळे होऊ शकते टप्प्याटप्प्याने हे पैसे आपल्याही खात्यावर जमा होतील अशी अपेक्षा आहे. कारण प्रत्येक तहसीलमधील जे काही अधिकारी असतात ते सगळेच सक्षम नसतात, ते सगळेच ऍक्टिव्ह नसतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे होऊ शकतंय काही अधिकारी ऍक्टिव्ह असल्यामुळे त्यांना लगेच कळून येतंय की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांचे पैसे आपल्याकडे जमा झालेले आहे, त्यामुळे आपल्याला लगेच वितरित करावं लागेल. म्हणून काय झालेलं आहे, जसं महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जिल्हाधिकाऱ्याकडे हा पैसा वर्ग केलेला होता त्यानुसार जिल्हाधिकाऱ्याने सुद्धा तहसील अधिकाऱ्याकडे हा पैसा वर्ग केलेला आहे. आणि त्यानुसार अनेक जिल्ह्यामध्ये आपल्याला असं दिसून येईल, काही तालुक्यामध्ये या संदर्भात हे पैसे तहसीलदाराने लगेच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केलेले आहे.
तर मित्रांनो, ही महत्वाची माहिती आहे की काही तालुक्यातील अधिकारी हे सक्षम आहे, ऍक्टिव्ह असल्यामुळे त्यांनी लगेच या योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केलेले आहे. त्यांना माहिती आहे की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे ते प्रचंड आर्थिक वंचनेमध्ये आहे, त्यांना इतर कोणताही सपोर्ट नाही आणि हे जे काही पंधराशे रुपये त्यांना दर महिन्याला मिळतात तर याच्यावर त्यांचे बरेच आर्थिक जे काही प्रॉब्लेम्स आहे ते सुटत असतात. त्यामुळे सगळेच लाभार्थी तहसीलमध्ये जाऊन चौकशी करत आहे, विचारणा करत आहे, परंतु अनेक तहसील कार्यालयातील या संदर्भातील जे काही अधिकारी आहे त्यांनी मात्र अजूनपर्यंत कार्यवाही केलेली दिसत नाही. त्यामुळे काय झालेलं आहे तर या योजनेचे पैसे त्यांच्याकडे पडून आहे, परंतु अजूनपर्यंत त्यांनी ते पैसे वितरित केलेले नाही. बघा, या ठिकाणी गव्हर्नमेंटकडून पैसा तर आलेला आहे, परंतु हा पैसा अजूनपर्यंत वितरित झालेला नाही. तर ही मोठी समस्या आपल्या समोर निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आता काय करायचं आपल्याला की एकदा कॉमेंट्स करून सांगा की नेमके किती असे लाभार्थी आहे किंवा कोणत्या जिल्ह्याचे असे लाभार्थी आहे की ज्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत या योजनेचा एक रुपयाही जमा झाला नाही. लगेच कॉमेंट्स करा. त्याचबरोबर या व्हिडिओला काय करा, एकदा लाईक करा, म्हणजे काय होईल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, त्याचबरोबर प्रशासनातील अधिकाऱ्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचेल आणि ते सुद्धा याची दखल घेऊ शकतील. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या तहसील अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आमच्या संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांची दखल घ्यावी. ते आता सध्या आर्थिक संकटामध्ये आहे. निवडणुकीच्या काळामध्ये तीन चार महिन्यापासून त्यांना पैसे मिळालेले नाही आणि ते पूर्णपणे आपल्या या योजनेवर अवलंबून आहे. त्यामुळे मायबाप सरकारने दखल घ्यावी, आपण अधिकारी म्हणून लाभार्थ्यांची दखल घ्यावी आणि त्यांच्या खात्यावर लगेच हे पैसे वितरित करावे अशी मी आपणास विनंती करत आहे. त्याचबरोबर आमचे जे काही लाभार्थी आहेत ते सुद्धा आपल्याला वेळोवेळी विनंती करत आहे. तर आता लाभार्थ्यांनो, आपल्याला एक काम करायचं आहे की जेवढे काही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहे आणि त्यांना अजूनपर्यंत मागील तीन ते चार महिन्यापासून पैसे मिळालेले नाही, तर त्यांनी काय करायचं आहे की आपलं आपलं जे काही तहसील आहे, बघा हे लक्षात घ्या, त्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे, त्याला भेट द्यायची आहे, तिथल्या अधिकाऱ्यांना भेटून त्यांच्याही निदर्शनात आणायचं आहे की साहेब आमच्या खात्यावर अजून या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. होऊ शकते की जोपर्यंत आपली ओरड होणार नाही तोपर्यंत तहसील कार्यालयामधून रिस्पॉन्स मिळू शकणार नाही. म्हणून आपल्याला काय करायचंय, एकदा त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, त्यांना कळवायचं आहे की आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही, कृपया करून या योजनेचे पैसे आमच्या खात्यावर जमा करा. अशा प्रकारची विनंती आपल्याला त्या ठिकाणी जाऊन करायची आहे. आणि दुसरी गोष्ट मी याच्या अगोदर पण सांगितलेली आहे की आपल्या तालुक्यातील जे काही निर्वाचित आमदार महोदय आहे तर त्यांना सुद्धा भेटा, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी भेटायला काही हरकत नाही, तर त्यांना सुद्धा भेटा, त्यांच्याही निदर्शनास आणून द्या की मागील तीन ते चार महिन्यापासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे आलेले नाही, त्यामुळे त्यांना सुद्धा ही माहिती सांगा, म्हणजे ते सुद्धा तहसीलदाराला फोन करू शकतात किंवा प्रत्यक्ष जाऊन भेटू शकतात. आणि आपला हा जो काही प्रॉब्लेम्स आहे की आपल्याला तीन ते चार महिन्याचे पैसे अजून मिळालेले नाही, तर ते पैसे मिळवण्यासाठी आमदार महोदय आपली मदत करू शकतात, आपल्याला सहकार्य करू शकतात. तर मित्रांनो अशा प्रकारच्या महत्त्वाच्या ह्या दोन गोष्टी आपल्याला करावं लागणार आहे, कारण बजेटमध्ये तर ही तरतूद करण्यात आलेली आहे पैशासंदर्भातील आणि जिल्हाधिकाऱ्याकडे हा पैसा वर्ग करण्यात आलेला आहे आणि जिल्हाधिकाऱ्याकडून तहसीलदाराकडे सुद्धा हा पैसा वितरित करण्यात आलेला आहे, परंतु हा पैसा लाभार्थ्यापर्यंत अजून मिळालेला नाही. तर यासाठीचं जे काही कारण आहे की तहसीलमध्ये पैसे लटकलेले आहे आपले आणि इथून ते पैसे आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला आता तहसील कार्यालयाला भेट द्यावं लागेल आणि त्यांच्या निदर्शनामध्ये या गोष्टी आणून द्यावं लागेल. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची माहिती या योजनेसंदर्भात होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा सगळ्यांनी, त्याचबरोबर या चॅनलला सबस्क्राईब करा जर अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत काय करा, शेअर करा. म्हणजे काय होईल की अनेक लोकांपर्यंत आपला जो काही प्रॉब्लेम्स आहे तो तो प्रॉब्लेम्स पोहोचेल आणि अनेक लोक आपल्याला मदत करू शकतील. तर धन्यवाद मित्रांनो.